ही आहे परी रमेश खरात. ती आता तिसरीत शिकते. बालवाडीपासूनच तिनं चित्रकलेचा छंद जोपासलाय. निसर्गचित्र असो किंवा स्वच्छता चित्र किंवा संदेशात्मक चित्र, अशी अनेक विविध सुंदर सुंदर चित्र तिने आपल्या हाताने काढून रंगवली आहेत. यामुळे सर्वत्र तिचं कौतुक होताना दिसून येत आहे. चित्र काढायला तिला तिच्या आईवडिलांची मदत मिळत असते अशी ती आवर्जून सांगते.
ओके. बोल.
माझे नाव परी रमेश खरात. इयत्ता मी तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक सव्वीस तीस एकतीस. मला चित्र काढायला खूप आवडते. मला चित्र काढायला माझ्या पप्पाने शिकवलं. बालवाडीपासूनच चित्र काढायला शिकले. चित्रकला हा माझा आवडता छंद आहे.
उत्सवाची तसेच महापुरुषांची चित्रे देखील ती मोठ्या आनंदाने काढत असते. तसेच ती अभ्यास देखील मन लावून करते. तिचे अक्षरही सुरेख आहे. यामुळे तिचे विविध ठिकाणी अभिनंदन सत्कार होतोय. तसेच ती पत्रकार रमेश खरात यांची ती मुलगी आहे.